व्हायरल व्हिडिओ, नशिबाची थट्टा, परिस्थितीशी संघर्ष करणाऱ्या मुलाचा व्हिडिओ, शत्रूवरही अशी वेळ येऊ नये. हा व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर आपल्या देशात शिक्षणासाठी मोठमोठ्या शाळा, इन्स्टिट्यूट, अकॅडमी आणि युनिव्हर्सिटी आहेत, पण इथं पुस्तकातलं सगळं शिकवलं जातं, पण नशिबातलं डील कसं करायचं हे शिकवलं जात नाही. मात्र हे गरिबांचं शिकवते. पण सोशल मीडियावरती एका मुलाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, जी वेळ शत्रूवरी येऊ नये अशी प्रार्थना करावी वाटेल. पण ज्याकडे सगळं असतं त्याकडे सगळ्यांची किंमत त्याला लगेच कळत नाही. आणि सोशल मीडियावरती एका मुलाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये मुलगा एकीकडे वह्या पुस्तकं घेऊन अभ्यास करत बसला आहे, तर दुसरीकडे मुलगा तव्यावर भाकरी भाजताना सुद्धा दिसत आहे. इतक्या लहान वयात या मुलावर नशिबावर अशी वेळ आलेली आहे. आपणास काय वाटते या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.